आजी कांबर गाडी बघ बाबा काय काय थकले का रा, रा, कर करते बाय फार गोडगे गेले गोडगे सवय राहिली का आता कामाचे वय राहिले का माझ माझ्या बरोबरच्या सगळ्याला राजीनामा देऊन टाकला का आम्हाला मी करतो तुम्ही करताय म्हणून तुम्हाला सांगते आता थोडी धगदग कमी करा कोर ने कोर को को आ, निमा निमा अरे कोण करीन मग मी कमी करीन मामा टेन्शन घेतो कोणी करल पैसे दिल तर कोणी येत तीन दिवस झाले ते शेत पडत मी भरलते ते हा तू बरी ती एक दिवस बराय गेली निमय भरल निमातच ठेवली म्हणजे मामा हात मागाय अरे शेतकरी तर मग आपलं ते भरतच सवय होईल मामा एक काम करायचं का आपण एखादा गडी ठेवायचा का गडी कुठे इमानदार राहिली आता हाय एक कोण वरखिचा तू इमानदार चांगलं बाई म्हणे तो चोरटा मार्ट नको नाही चोरटा त्या लय वर्षापासून ओळखते मी कोण का आपल्या इथं तिने बाई तिच्या इथं राहिला तो तिच्याकडे राहिला थांबत नाही मामा तिचं आपलं भांडण होत ना असं पण त्याला आपल्याकडे ओळून घेऊ आपण नाही तर तो सांगितलं का ती परत आपलं येऊन येऊ हा तिला कसं माहिती मामा आपण डायरेक्ट त्याला सांगायचं डायरेक्ट घेऊन येऊ आपण त्याला तो येणार आहे त्याचं माझं बोलणं झालं होतं आणि ते बांडण्याचा पाय नको आपल्याला बांडा पोचून आपण लांब स्वतः मी करीन पर, पर मग ते मान ना भांड तांड नको तुम्ही करून किती करणार आहे तुमच्या सारखे लोक सगळे थकले थकले तर कवर काम करा तुमचं नशीब तुम्ही आहे अजून करताय आपण एक काम करू त्याला बोलून घ्या म्हणजे तुम्ही तू खाणे पिण्याची माझी ठेपले ठेवली म्हणून करतोय आपण एक काम करू त्याला मी बोलवते फोन करून इथं आला का तुम्ही त्याच्याशी काय ते बोलून घ्या तुम्हाला पटला तर ठेवा नाही पटला तर नका ठेवू तुमच्या कुणी ओळखीच आहे म्हणजे अशीच ओळख झाली ती त्याशी चालले होते बांधा बांधा नाही ना तू तिथे बसेल आता त्याला विचारलं मी कुठला काय काय त्यांनी सांगितलं डोक्यात माहिती पेटलं की आपल्याशी रोज भांडती माणूस आपल्याकडे वडून घेऊ तु डोकं लावलं बरं बरं पाय फोन तर त्याचा नंबर हाय नंबर त्याचा आज उश्या लावू का त्याला फोन लावला हॅलो कुठं आहे हा आमचे मामा म्हणे तुला बोलवलंय हा मग तू इथं ये मामांशी बोलून घे काय ते हा हा मामा तो तो आला का तुम्ही बोलून घे चला चहा पिऊ तोपर्यंत अजून आला नाही बाई बोल कायला फोन केला ऐक ना त्यासाठी एकदम आनंदाची बातमी ठेवली मी आनंदाची बातमी नाही रे तुला फारकत मग आता आनंदाची बातमी मला तीच दुसरी काय आनंदाची बातमी नाही मी काय ठरवलं माहितीये का म्हणजे मामांना नाही ना आता मी रोज बघते केली थकलेले कंटिन्यू आता बसून राहतोय एका ठिकाणी मग मी त्यांना सांगितलं आपण गडी बघू बाबू म्हणजे आता मी गडी राहतो गाडी थोडा केलं करणार काम पण अरे फक्त थोड्या दिवस गडीच काम कर आपल्याला भेटण्यासाठी तुझं माझं भेटणं होत नाही भेटणं होत नाही मग आता एक गावात ज्यांना ज्यांना माहितीये काय काय दे ना त्यांना काय माहिती मशीन हा पडाय का तिच्या निश्यान भरायला गेला कांदे भरायला गेला त्यांना त्याच्याशी काय घेणं काय घे ना पण मग शेवट काही आहे का नाही काही पैसे काय भेटल आपल्याला मजा पण भेटल मजाच आहे तेवढं मजाच काम होईल पण मग आता मा क्रेडिट मग ति हाडा तिच्या घरीच गेला शेन ना त्याला काय होतंय मी आता सांगितलंय मामा तुझ्या बद्दल असं आता मला विचार करायला गोष्टी की गोष्ट का सोपी काय आता ऐक ना एवढं तरी कर तर तुझ्यासाठी काय काय नाही केलं तुझं डोकंच खात माझं डोकं खातो म्हणजे एक का का आपलं पहिल्यापासून वतन तुला लग्न झालं आता मी तुला तुला माझी काळजी आहे ना तुला काळजी काळजी नाही असतो का मामा मी सांगितलंय काय मामाला सांगितलं मामानं सांगितलं असं की गडी आपण त्या गडीला ठेवू मामा बोलले घेऊन येत आला मामा तुझ्याशी काय बोलतील ते आपलं भेटणं होईल सगळं होईल विचार सोप्या गोष्टी काही काही का गावात अखेर माहिती गावात काय माहिती का गावात घरात थोडी माहिती आहे घरात नाही माहिती पण शेवट गावात उलट आहे का घरात राहू आपण उलट रोज तुला भेटल ऐक तू आता जास्त बडबड करू नको आपल्याला तुला भेटायचंय मामांना मामा जे बोलतो ते होच म्हणायचं नाही बडबड करू चल तू चल नको करू चल आता मी मामा विचारते काय सांगायचं हो म्हणायचो आल आल हा काय गाडी काम करेल कामच बाब तू एकदम शंभर टक्के या बाई आपल्या गाव आहे आता मी झाले माथारा मला काय काम होत नाही काम हाय जास्ती सतडदा त्यांना चारा पाणी काढायचा गुमतार काढायचं गायद्वास एवढंच काम आहे बरं तू कस आहे ते कस तू आता खा खाणं पिणं तुमच्या आहे सगळं खाणं पिणं खाणं पिणं खाणं पिणं आणि रोज एक तमाकूची पुडी आणि असलं काही नियमा परमाणे चप्पल विपल चप्पल विपल कपडे नाही मग ते तर राहतच ना एखाद बँकेट बिंकिट ज्या पांघरायला कुडाची जागा खात बीड झोपायला बस नाही ते गडीच करतो आम्ही काय नाही पोर्च मध्ये झोपू बांगड्याच्या पोर्च मध्ये झोपत नाही चाल चाल बरं तो घेणे द्या बोल आता खाऊन पिऊन सगळं तुमच्याकडून पंधरा हजार रुपये द्या ना महिन्याला वर्षाला नाही महिन्याला पंधरा हजार मध्ये ते लय झाले झाले म्हणजे आता तुमचं शेण टाकायचे दुध काढायचे शेतातले काम करायचे काम तर आता शेण टाकायचंय तुमच्या गाय दुवाच्या त्वाच्या शेतातलं पाच कांदे कायला न्यायचे कांदे भरायचे मी मदत करून किती किती करशा थोडी करशा दिवसभर तुम्ही पाणी भर नाही त्याला मामा तुमचा मुलगा काहीच कामाचा नाही तर मला घरी आलं ना तरी चुप कामच करीत नाही तो मला तुमची काळजी बरोबर आहे पण त्याला माहिती तू घरी आलो काम करावं का नाही तो घरी आलो मग मला काय ते सांगा मामा एवढं बघू आपण तुम्हाला कोण बघणार आहे तुमचा मुलगा काहीच करणार नाही आपली शेती हातात पीक पण निघणार नाही कशाला ठेवून विचार करा थोडे पैसे कमी करून टाकू बरं मी काय तो काय कमी जास्त कमी जास्त काय कमी जास्त करणार आता तुमचे सगळे एवढे काम करायचे कमी जास्त काय करते आता पाचशे रुपये रोज पडून त्याला थोडा दिवस मला सुनायचं पुढं काय नाही तुला पटत असेल तर मला पटेलच हा चालेल तिनं सांगायचं काम तू ऐकायचं शंभर टक्के फिरून बोलायचं नाही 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 फिरून बोलत अरे माझ्या सुनाला काम करून द्यायचं नाही म्हणून मी गाडी ठेवून राहिली चालेल चालेल ना चालेल बरं माझं तुम्ही लग काम आला इकडे वावरी चला मला वावर बिवर दाखवतात वावर दाखवून मला लोकांच्या वावरनी कुठं काम करू काग्रेस उपटू घेतून का पंधरा हजार रुपये महिन्या द्यायचं हा हा डॉक्टर टाक तो सासऱ्याच्या जेवण गेला नको टेशन मात्रा झाला तो सासरा मात्रा झाला तिकडे कुठं चालला इकडे वावर इकडं वावर काय पार, तो तो किती करते? आ, किती करते। मी भेटण्यासाठी उद्योग केलेले आम्हाला काही गडीची गरज नाही मी करू तुला काम अगं पण एवढ्या गोष्टी आल्या शेण टाकायचं मी नऊ वाजता सोपन उठतोय घरी गरी दूध कधी काढून मी आहे तुझ्या सोबत मूर्खा खा मी तुला करू लागणार आहे काय करते आता किती किती करायचं आणि काय काय करायचं बाबू एवढा काँग्रेस आहे का तो मी तुला काढू लागणार थोडासा अरे भाई हा थोडा काँग्रेस आहे का ये काय चल तू बॅठ इकडे तू अरे का बाबू नको ना आता तू अरे मातार तुला काढून टाक तरी ए बू मी मी एक करू शकत नाही तो काल एक एक आयडू आकेत घातली शान पर बंद कर तुला मी कशासाठी बोलवेले इथं का खाणीचा आवाज तू चल तू पुढे मला काँग्रेस वालो करायला काय बोलतो संजय मला राऊ पाच तास डोक्याला आपण मस्त इथंच राहणार आहे उलट सोबत राहू दिवसभर रात्री दिवसभर सोबत राहू मला लोक काय म्हणणार आहे काय म्हणणार आहे तुला काम काहीच करायचं का नाही फक्त दाखवायचं रे मामांसाठी नंतर आपलंच आपलं काम चल फिरू थोडस लय दिवसात भेटलाय चल खाली होता ना काय मुर्खावा नाही आता बांधानी चालणार रोप टाकेल रोपातून चालली का जाऊ दे मुरदे त्या म्हाताराला काय रोप कळणार काय मात्र काय आता इकून ये चालली त्या रोपाच्या वावरत तू टेन्शन घेऊ नको रे मी तुझ्यासाठी सगळं करती रे Okay. तू ऐक ना तू कामाच टेन्शन घेतोय तुला काम करावाच लागणार नाही काम करा का कर तुझ्यासाठी घेते ना टेन्शन कशावर का घेतोय काम करायला मला काय कळा ना तुला पंधरा हजार भेटणार आहे महिन्याला हा माझा नवरा नाही नवरा येतच नाही म्हणजे शेती म्हणजे बघतच नाही तू सासराच करत राहतो मर मर करतोच करतो त्याच्यात काहीच भेटत नाही मग तू फक्त माझ्या ह्याच्यासाठी म्हणजे आपल्या दोघांचं भेटणं भेटणं होईल म्हणून मी तुला ठेवलेलं आहे खरी गोष्ट मग तुला पहिल्यांदा सांगायला का झालं होतं तुला पहिल्यांदा सांगायचं नसेल तुझं माझं भेटणं होत नाही बाहेर रोज रोज कुठं जाऊ काय सांगू काय करावंच लागत डायरेक्ट घरात राहशील भेटशील मामांना काहीच कळणार नाही आयडिया लावली बघ किती डोकं लावलं भेटेल का कोणी पंधरा हजार महिन्याला दे तुला भेटायचं पण फुकट कोण नाही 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 तुला चांगली आयडिया लावली हुशारी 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 मला पटला तो डोकं चालत आहे बघा तुला डोकं आहे तुला डोकं आहे त्याच्यासाठी तुला ठेवलंय काम काहीच करायचं नाही तुला मला पगाराची गरज नाही मी सासरे पगार घेईन आणि तो पगार तुला देतो तुझ्यासाठी केलं मूर्ख मी अगं तू हुशार आहे मग पहिल्यांदा जास्त सांगितलं असत मी पहिले काही एक आलं केलं असत आता तोंड नको हलो त्यांच्या देखत नकोच नाही नाही त्यांच्या देखत आता काम थोडं फार इकडे तिकडे करणार किरकोळ कारकोळ काम मला सांगायला बघतो तो किरकोळ बस एवढंच ना ना? ना रोज भेटायचं मला आता रात्रीचा शंभर टक्के नक्की ना आपलं टेन्शन नाही राहणार रोज भेट नाही का मोकळच राहून दिशेच आता रान मोकळे झालं तुला आता टेन्शनच राहिलं नाही तुला नवऱ्याची गरज राहील नाही सासरीची गरज राहील नाही कोणची गरज राहील नाही पडतं का तुला पडता पडता का तू येऊ दे का येऊ दे आम्ही ते नव्हतं बोलत मग ते काय म्हणा काय बो असं सांगतो आमचं बोललं चाललो होतो अरे भाऊ समजत होते की मामाशिवाय कोणीच नाही ढळला ना तस मी पाहतो हातात हात घाली त्या काय आणि ही काय बोलली ते मी ऐकलं तू काय बोलला मी ऐकलं तू म्हण मी सॅन टाकिनी म्हणत तुला सॅन नाही बोलेल मी तुला फक्त मजा करायला बोलेल आता सांगायच्या गोष्टी का हा सांगायचं गोष्टी काय अहो तस नव्हतं म्हणत आमचं आमचं मध्ये आज चालू होत का ते म्हण का... काम एवढे राहते नाही पंधरा वीस फोन मामा शांत शांत बस शांत बस तुला गाडी हॅलो ऐक मामा फोन नका फोन काय होणार माहिती का उगत तो तुमचा पोरगा मला काही जात नाही सुख तुमचा पर्ग सुख देणार तू ही ना याच माणसं यावस माणस तू अरे दगड बगड मामा दगड तो गेला गेला तो माझ्याकडनं मी आदाशी भागले मामा तुम्ही विचार करा माझ्या ठिकाणी तुम्ही राहा तुमचा मुलगा रोज राहतो का घरात महिना महिना दोन दोन महिने तू घरी येत नाही मग मग मला सुख कुठं भेटतं मामा त्याचं कच आहे सुख गेलं त्याचे कज आहे मग हे लोक कुसूखीती का लोक कुसुखी ती हा पडत कुझु पडत मी तुला नवरा बोलून घेणार आहे तुला ये ना घर आहे उद्या काय कमी झालं तर महा पोऱ्या मराठी नाही ऐका ना पूर्ण तो काय मला सुख देत नाही तुमचा पोऱ्या हा मला कधी मधी भेटत होता रोज नव्हता भेटत नाही नाही एवढा टाईम मला सांभाळून घ्या मा मापोऱ्या काढतो हा दुसऱ्या माझ्या म्हणजे पाहायचं का तुला गडी ना मामा तू रोज कुठे भेटतो मला आता गडी म्हणून ठेवलं तुम्ही भेटून कुठं दिलं झालं लगेच नाही नाही तुला तर काय तो गडी आयो तुला तू नवरी गरज नाही मामा असं नाही तुमचा पोरगा मला काही सुख देत नाही रात्रीचा पण होई ना तू सुद्धा दुसऱ्या बाईशी बोलतो कॉलवर तो बोलू नाही तर ना बोलू तो पर्या माझा आहे माझं रक्ता माझा झाकून ठेवायचं का ते कुठे लपडे सांगू तुम्ही लपड पकडत मला ते खापणार नाही मलाही बिलकुल खापणार नाही तुला वाटलं तर राय नाही तर तुझ्या बापाच्या घरी लिहू जाय नाही तर नवर तू माझ्या डोळे सांभाळत नको आता आता मामा मी घरी गेलो माझे आई बाप ठेवल आता ना बाकी करू काही मशीन अरे बरे वापर घेऊन जातो नाही तू मा किती जण नाही केले ढोळ्याचा कार चार बॉटल आणतो रे तरी मला दोघांनी पाहिजे म्हणत तुझ्या सुनाची वागणी मला पटत नाही म्हणलं माझी सुन म्हणजे काय नंबर एक तर सोन आहे सुनाने जे ते केलं तू आता लिख लिख आता तो गेला मामा तू सांभाळणार कोणी मला कोण गेला तो पण गेला सोडून ना त्याच्या बरोबर जाय पण माप वर नको तू नाही ठेवणार मामा आता तू गेला तो नाही तर नको ठेवू तो नाही ठेवू पण तू तर जरा ठेवलं होतं ना ठेवलं कुठं आज आणलं तुम्ही केलं आज आणलं म्हणजे आज तुमचं प्रकरण पाला भेटल त्यावर कसं प्रकरण झालं असतं मायक आज सोडून द्या पुढच्या गोष्टी त्याला मी भेटणार नाही तो मला भेटणार नाही जर भेटली ना तुला सांगतो तिथे फोडून टाकेल तुला फोडून टाकेल हा चाल मी हा आणि आज गाडी बडी नको आपल्याला पर्धा नाही चाल जर महा चुकत चुकताच ना महा परत समजून सांगतो भाऊ आठ दिवसाची सुट्टी टाकून यायचं आहे तिची सेवा करायला कोणाशी बोलतो ना ते पाहतो त्याचाही तोंड फोडितो तोही तोंड फोडितो मग पुढे बाई अरे सुन भाई की सुन भाई एकडे नकरी चालू दल झाली गडी ठाम मामा तुम्हाला काम होत नाही याचा गडी आणला तू तिच्या कामाला आणला तू कुठं माझ्या कामाला आणलाय